नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर तुमका व्हिडिओ बघून कळालाच असत की आजची रेसिपी मी काय बनवतले. तर आजची रेसिपी मी बनवतले मालवणी पद्धतीत कोबीच्या भाजीत चणा डाळ घालून कशी भाजी बनवतात ती आज तुमका दाखवतले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. मी हय आधीच कोबी कापून घेतलंय. आता मी कोबी कापून झाल्यावर चुलीवर कढई ठेवून घेते. कढई चांगली गरम झाली का त्याच्यात दोन चमचे तेल ओतून घेऊया. आता त्याच्यात मी एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली काय मग अर्धा चमचा जिरा घालायचा. आता त्याच्यात मी हिरवोगार असो कढीपत्तो टाकून घेते. हय मी चार ते पाच लसणाचे पाकळे घेतले ते टाकून घेते. हय मी तीन ते चार मिर हिरवे मिरचे घेतले. हिरवे मिरचीचे एकदम बारीक तुकडे करायचे नाही, असे एका मिरचीचे दोन किंवा तीन भाग करायचे आणि टाकायचे. जर बारीक एकदम करून टाकला तर भाजी भरपूर तिखट होतली. आता लसूण आणि मिरची चांगली तेलात भाजून झाली का त्याच्यात आपण बारीक चिरलेलो कोबी टाकून घ्यायचो. आता मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेतोय आणि अर्धा चमचा हळद. आता आपण ह्यो कोबी चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुमका सांगतो, ह्यो कोबी आपण तेलात भाजल्यामुळे भाजी आपली खूप चविष्ट होता, म्हणून ह्यो कोबी आधी तेलात असो भाजून घ्यायचो. मी ह्या भाजीत कांदो टाकले नाही. जर तुमका कांदो टाकूचो असत तो कोबी टाकूच्या आधी कांदो टाकायचो आणि दोन मिनिटं परतून घ्यायचो. पण तुम्ही न कांदो टाकता एकदा अशी भाजी नक्की करून बघा, खूपच सुंदर लागता. आता मी त्याच्यात हे चण्याची डाळ टाकते. ही चण्याची डाळ मी आधीच शिजून घेतलेलं आहे. ही चण्याची डाळ आपण भिजवतो आणि डायरेक्ट कोबीच्या भाजीत टाकतो, मग कसे चण्याची डाळ शिजत नाही, हिरवी रवता, म्हणून ते चण्याची डाळ आधी शिजवायची आणि मग टाकायची. आता ही भाजी मी पाच मिनिटं वाफेवर शिजून घेते. होय बघा, मी पाच मिनिटं भाजी वाफेवर शिजून घेतलंय. आता त्याच्यात मी लास्टला टाकतेले टॅमॅटो आणि कोथिंबीर. टॅमॅटो लक्षात ठेवा, आधी टाकायचो नाही, लास्टला भाजी झाली ना का टॅमॅटो टाकायचो. आणि आता ह्या आपण मिक्स करून घेऊया. हय बघा, तयार असा आपली कोबीची भाजी. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि केलात तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.